श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री हनुमंताय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. युक्त आहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्न अवबोधस्य योगो भवति दुःखः. या श्लोकावरती आपण विचारमंथन करत आहोत. श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलेला हा श्लोक फार महत्त्वाचा आहे. आपलं आरोग्य सुधारण्यासाठी तर आहे, परंतु योगामध्ये योगसिद्धीसाठी हा श्लोक फार महत्त्वाचा आहे. इथं युक्त आहार विहार, युक्त कर्मचेष्टस्यु, नंतर युक्त झोप आणि युक्त जागरण अशा प्रकारचे विषय या श्लोकामध्ये आलेले आहेत. आपण आहाराबद्दल विचारमंथन करत आहोत. आहाराचे तीन प्रकार आहेत, सात्विक, राजस, तामस. सात्विक आहाराबद्दल आपण थोडं चिंतन केलेलं आहे. सात्विक आहार हा आयुष्य वाढवणारा असतो, आरोग्य प्रदान करणारा असतो, शक्ती वाढते, बल वाढतं, सुख वाटतं, मनाला शांती वाटते. प्रीतिविवर्धन म्हणजे प्रेम वाढतं. रसयुक्त आहार असतो हा, स्निग्ध असतो, मऊ असतो, गोड असतो. अशा प्रकारचे जो अन्न असतं, आहार असतो, तो सात्विक आहे. आणि सात्विक आहार हा सर्वांसाठी चांगला आहे, उपयोगाचा आहे. जास्त करून जे शास्त्रज्ञ आहेत, ब्राह्मण आहेत, बैठं काम आहे, अशा मनुष्यासाठी सात्विक अन्न फार महत्त्वाचं आहे. सात्विक अन्न त्याने घ्यावं, ते पचायला चांगलं असतं, पचायला जड जात नाही आणि सात्विक आहारानं मन शांत राहतं. अशा प्रकारचं आपण सात्विक आहाराबद्दल थोडा विचारमंथन केलेलं आहे. आता राजस आहार तो कशा प्रकारचा असतो हे श्रीकृष्ण महाराज सांगत आहेत. त्याचा श्लोक असा आहे, कटवम्लम लवणायुक्तम तीक्ष्ण वृक्ष विदाहीन. कटवम्ल, कटवम्ल म्हणजे आंबट, कडू, लवणात उष्ण, लवण म्हणजे खारट, उष्ण, तीक्ष्ण वृक्ष विदाहीनः आहार राजस श्रेष्ठ दुःख शोक भयप्रदाह. अशा प्रकारचा आहार तीक्ष्ण असतो, वृक्ष असतो, शुष्क असतो. विदाहीन म्हणजे दाहकारक, म्हणजे अंगाला जळजळ करतं. आपण म्हणतो बघा, जास्त तिखट खाल्ल्यानंतर अंगात जळजळ होते, तशा प्रकारचा आहार कडू, आंबट, उष्ण, तीक्ष्ण, वृक्ष अशा प्रकारचा आहार हा राजस आहारामध्ये येतो आणि तो दुःख आला कारण ठरतो, शोकाला कारण ठरतो, आमय म्हणजे रोगाला कारण ठरतो. अशा प्रकारचा आहार हा राजस आहे. राजस आहार काय करतो? राजस आहार हा राजसी लोक जे असतात चपळ, म्हणजे राजस आहाराने काय होतं, मनुष्यामध्ये चपळता येते, कार्य करण्याची जी शक्ती आहे ती वाढते, मनुष्य चपळ होतो, कार्य करण्यामध्ये त्यांना रुची असते, कर्म करण्यामध्ये रुची असते. म्हणजे कोणतंही कर्म, अवघड कर्म, अवजड कर्म, आता जसं आहे शेतकरी आहे, शेतकऱ्याला काय पाहिजे? शेतकऱ्याला हे थोडं जास्त आहार पाहिजे आणि थोडं शक्तिवर्धक तर असायलाच पाहिजे, परंतु थोडा तिखट, थोडा खारट, कारण ज्यावेळेस शेतकरी शेतामध्ये काम करतो, घाम येतो, मग त्याचा लवण म्हणजे खारटपणा हा कमी होतो, तर मिठाचं प्रमाण कमी होतं त्या व्यक्तींना, अशा लोकांना खारट अन्न, तिखट अन्न आणि कडू अन्न, आंबट अन्न हे चालतं आणि तिची गरज पण असते. तशाच प्रकारे सैनिक आहेत, मोठे कंपनीमध्ये मोठे कामगार आहेत, मोठ्या कंपनीमध्ये काम करावं लागतं, हमाल आहेत, म्हणजे कष्टाचं जिथं काम आहे तिथं राजस अन्न, राजस प्रकारचं अन्न हे महत्त्वाचं ठरतं. अशा लोकांनी राजस अन्न खायला पाहिजे. त्याच्यानं काय होतं, मनुष्यामध्ये तरतरीतपणा येतो, काम करण्याची प्रवृत्ती वाढते, चपळता होते, नंतर अंगामध्ये स्फूर्ती येते. क्षत्रिय लोकांना, पोलीस खात्यामध्ये कर्म करणाऱ्यांना, सैनिकांना, कष्ट करणाऱ्यांना हे राजस अन्न योग्य आहे असं मला वाटतं. परंतु हे अन्न जरी घेत असाल तर ते युक्त असावे, म्हणजे कोणत्याही प्रकारचा अति असू नये. तुम्हाला खायचं असेल, तिखट खायचं असेल खा, परंतु अति तिखट शरीराला बाधा करतं. तशा प्रकारे अति मीठ म्हणा किंवा अति कडू, कोणती अति गोष्ट ही बाधा करते. तर अशा प्रकारचं अन्न हे राजस श्रेणीमध्ये येतं. आणि जे कष्टकरी लोक आहेत, शेतकरी आहेत, अशा लोकांना किंवा सैनिक आहेत, पोलीस खात्यामध्ये आहेत, म्हणजे जिथं शारीरिक श्रम जास्त आहे अशा लोकांसाठी, अशा व्यक्तीसाठी हे राजस अन्न फायद्याचं ठरतं. परंतु हे अन्नसुद्धा सीमित प्रमाणात असावं, योग्य प्रमाणात असावं, म्हणजे आपल्याला पचल तेवढं खावं. आणि आयुर्वेद का सांगतं, सर्व प्रकारचे हे कडू आहे, आंबट आहे, तिखट आहे, हे ह्याचे रस असावे लागतात सर्व प्रकारचे, पण तेही सीमित प्रमाणामध्ये, योग्य प्रमाणामध्ये असावेत. हा राजस प्रकारचा अन्न झालेला आहे श्रीकृष्ण महाराज सांगतात. मग तामस अन्नाची, तामस आहाराची ती व्याख्या करतात. तामस आहार कुणाला म्हणायचा, त्याचा श्लोक असा आहे, यात यामम गतरस्फुती, यात यामम गतरस्फुती पर्युषितम च यत उच्चिष्टमपि चामेध्यम, उच्चिष्टमपि चामेध्यम भोजनम तामस प्रिया. यातयाम म्हणजे शिळं, शिळं झालेलं अन्न आहे त्याला तामस अन्न म्हणतात. आता गीतेने काय सांगितलेलं आहे पहा, 3 तास अगोदर शिजवलेलं अन्न, यात याम म्हणजे 3 तास अगोदर शिजवलेलं अन्न हे तामस होतं. म्हणजे ताजं ताजं अन्न खावं असं गीता सांगत असते. गतरसा म्हणजे निरस असलेलं, ज्याच्यामध्ये रस नाही आहे. पुती म्हणजे दुर्गंधी, दुर्गंध आलेला आहे, अशा अन्नाला तामस अन्न म्हणतात. पर्युषितम, पर्युषितम म्हणजे एकदम शिळं, म्हणजे कालचं आज खातो आपण त्याला शिळं म्हणतात. उच्चिष्टमपि च माध्यम, उष्टे, उष्ट अन्न, उष्ट अन्नाला सुद्धा तामस अन्न असं गीता सांगते. तर अशा अन्न जे आहे हे तामस अन्न आहे. अशा प्रकारचं तामस अन्न जे आहे हे कोणीही खाऊ नये. गीता सांगते की तामस अन्नानं काय होतं की आळस वाढतो, झोप येते, निद्रा येते, कोणतंही काम करण्याची प्रवृत्ती जी आहे, जो उत्साह आहे तो कमी होतो, मनुष्य निरुत्साही होतो, काही काम करू वाटत नाही. याला तामस आहार खाण्याने अशा प्रकारची प्रवृत्ती होते. आता समजा दुर्गंधीयुक्त आहार, आंबलेला आहार, आंबट आहे, शिळा आहे, हे तामस अन्नामध्ये येतं. 3 तास अगोदर शिजवलेलं अन्न गीता त्याला तामस म्हणते. मग आपण काय करतो याचा विचार करावा. आपण सकाळचं अन्न संध्याकाळी खातो किंवा फ्रीजमध्ये ठेवलेलं अन्न ते 2-3 दिवस अगोदर शिजवलेलं असतं. अशा प्रकारचं अन्न आपण खात असतो. म्हणजे तामसपेक्षा पण कनिष्ठ प्रकारचं अन्न याला गीतेच्या माध्यमातून जर बघायचं झालं तर अशा अन्नाला तामसपेक्षा पण कनिष्ठ अन्न समजायला पाहिजे. आणखीन एक आहे की उष्ट खाऊ नये असं गीता सांगते. म्हणजे एका ताटामध्ये दोघंजण जेवण करू नये किंवा उरलेलं अन्न दुसऱ्याने खाऊ नये, त्याला तामस अन्न म्हणतात. आता तर एक विचित्रच पद्धत चालू झालेली आहे. एक घास घ्यायचा, समजा केक आहे, तो केकचा एक घास घ्यायचा आणि तो एक बाईट एक बाईट एक बाईट म्हणून असं सर्वांनी खायचं.
उष्ट अन्न खायला तामस म्हणतात. आता असं अन्न एक बाईट एक बाईट खाणं याला काय म्हणावं, हे तामसपेक्षासुद्धा कनिष्ठ आहे. अशा प्रकारचं माझं मत आहे. तर जेवणामध्ये पावित्र्य असावं, उष्ट अन्न खाऊ नये, शिळं अन्न खाऊ नये, आंबलेलं अन्न खाऊ नये. आणि सात्विक अन्न कोण खावं, राजस अन्न कोण खावं ही गीता सांगते, परंतु तामस अन्न तर कोणीच खाऊ नये. तामस हे अन्न हे चांगलं नसतं, शरीराला चांगलं नाही आहे, मनुष्याला निरुत्साही बनवतं, आळशी बनवतं, प्रमाद वाढतो, झोप जास्त येते, आळस येतो. अशा प्रकारची अन्नाचं विभागणी केलेली आहे, सात्विक, राजस आणि तामस. आता किती वेळा खावं हे अगोदर सांगितल्याप्रमाणे आयुर्वेद सांगतं, एक वेळेस जेवणारा दिवसातून त्याला योगी म्हणतात, 2 दिवस जेवणाऱ्याला भोगी आणि 2 वेळेस जेवणाऱ्याला भोगी आणि 3 वेळेस जेवणाऱ्याला रोगी असं आयुर्वेद सांगतं. तर प्रत्येकाने आपल्या आपल्या प्रकृतीप्रमाणे, कामाप्रमाणे याचा विचार करावा आणि पचल तेवढं अन्न घ्यावं. वयोमानाप्रमाणे आपलं बल, आपलं प्रकृती, आपली कामाची पद्धत, आपण कोण्या ठिकाणी राहतो, कोणता ऋतू आहे, त्याप्रमाणे तशाप्रमाणे अन्न घ्यावं. आयुर्वेद काय सांगतं पहा, याच्यावरती विचार करावा. सकाळी पाण्याला जास्त महत्त्व आहे, पाणी पिण्याला. दुपारी मनुष्याने ताक प्यावं आणि रात्री दूध घ्यावं जेवणाबरोबर. तर सकाळी पाणी, दुपारी ताक. ताकाला तर या कलियुगाचं अमृत समजलेलं आहे, तर दुपारी ताक प्यावं आणि रात्री झोपण्याच्या अगोदर दूध घ्यावं असं आयुर्वेद सांगतं. दिवसा जो आहे जठराग्नी तीव्र असतो, तो दिवसा केलेलं भोजन लवकर पचतं, म्हणून रात्रीचं जेवण हे कमी असावं. आणखीन एक सांगतं आयुर्वेद की उपवास करावा, कमीत कमी 15 दिवसातून एक वेळेस उपवास करावा. म्हणून आपल्याकडे एकादशीला फार महत्त्व आहे. उपवास केल्यानंतर आपला जठराग्नी चांगला प्रज्वलित राहतो, आरोग्य ठीक राहतं. आजकालच्या सायन्सनी, काही वैज्ञानिकांनी शोध लावलेला आहे जो मनुष्य 15 दिवसातून एक वेळेस उपवास करतो त्याची प्रकृती ठीक राहते, निरोगी राहते. हे आजकालचं शास्त्रज्ञ रिसर्च करून सांगतात. आपले पूर्वज जसं एकादशी करत होते, 15 दिवसा पंधरवाड्याची एकादशी करायची, तशाच प्रकारचा दुजोरा या नवीन आधुनिक शास्त्रज्ञांनी सांगितलेला आहे की 15 दिवसातून एक वेळेस आपण उपवास करावा, आरोग्याला चांगला असतं. रात्रीच्या जेवणानंतर सकाळच्या जेवणापर्यंत म्हणजे ब्रेकफास्टपर्यंत कमीत कमी 14 ते 16 तासाचं अंतर असावं, त्याच्यानं प्रकृती चांगली राहते. तर अशा प्रकारे आपण पाहिलेलं आहे आहाराबद्दल थोडक्यात. आहार फार महत्त्वाचा असतो. आहाराचा परिणाम शरीरावरती होतो आणि मनावरती पण होतो. तर प्रत्येकाने आपल्या कार्यानुसार, आपल्या प्रकृतीनुसार आहार कोणता आहार घ्यावा हे ठरवावं आणि किती वेळेस घ्यावा हे ठरवावं. आता आपण विहाराबद्दल थोडी चर्चा करू, ते पुढच्या सत्रामध्ये. हे सत्र येथेच थांबवतो. ओम नमः शिवाय. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. ओम शांती शांती शांती.